सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील मोगलाई रहिवाशी सामाजिक कार्यकर्ते भिलेश खेडकर यांनी चक्क Dhule महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारातच कचरा टाकून शहरातील स्वच्छता आणि कचरा संकलनात मनपाकडून होणाऱ्या चालढकल कारभाराची पोलखोल केली आहे. गेल्या 7 दिवसांपासून कचरा उचलणारे घंटागाडीवाले येत नाही आणि आले तरी मंदिराजवळ पडलेला कचरा उचलत नाही. त्यामुळे संतप्त व्यक्त करीत सामाजिक कार्यकर्ते भिलेश खेडकर यांनी स्वतः तो कचरा गाडीत भरून आणलाय आणि मनपा प्रवेशद्वारावर टाकत मनपाच्या ढिसाळ कारभाराचा त्यांनी निषेध व्यक्त केलाय. याबद्दल भिलेश खेडकर यांनी सांगितले की आमच्या भागात 7 दिवसांपासून घंटागाडी येत नसून काल फोन केला तर आज येतो सांगितलंय. घंटागाडी आली आणि घराघरातून कचरा गोळा केला, मात्र मी साईबाबा मंदिराजवळ पडलेला हा कचरा उचलण्यास सांगितले तर कचऱ्यात माती असल्याचं म्हणत कचरा उचलण्यास नकार दिला. वास्तविक कचऱ्यात कोणतीही माती नाही तरी देखील मनमानीपणे कचरा उचलण्यास नकार दिलाय. जर अशा प्रकारे मंदिराजवळच कचरा राहू देणार असतील तर मग आम्हीच तो कचरा उचलू आणि मनपासमोर टाकू, आम्हाला अशा घंटागाडीची गरज काय? दरम्यान भिलेश खेडकर यांच्या या कृतीमुळे मनपात एकच खळबळ माजली आहे.
आणि काय समस्या आहे जोरात सांगा.
माझं नाव भिलेश खेडकर, प्रभाग क्रमांक 10 येथे साईबाबा मंदिराजवळ ही घाण गेल्या 7 दिवसापासून पडलेली होती व त्या ठिकाणी घंटागाडीही नियमित येत नाही. मी 2 दिवसापासून घंटागाडीला फोन करत होतो, काल आली, 5 दिवसानंतर काल घंटागाडी आली, ती चालली गेली. नंतर आज सकाळपासून माझे कामधंदे बुडून मी त्या घंटागाडीवाल्याला फोन करत होतो की गाडी येत नाही आहे, का हा कचरा उचलणं खूप गरजेचं होतं. तर त्यांनी म्हणे आज गाडी येणार नाही, खराब आहे, उद्या येईल. तर ठीक आहे उद्या येईल, पण जर म्हणता अर्ध्या तासात गाडी आली नाही तर मी कचरा घेऊन येईल. मग ते 1-1.5 तासानंतर आत्ता आले. आल्यानंतर त्यांनी कचरा पाहिला, त्यांना जे आजूबाजूचे घरं होते त्यांच्याकडनं कचरा त्यांना कलेक्ट करून दिला. परंतु त्यांना हा कचरा मी उचलायला लावला. त्यांना म्हणतो हा कचरा उचलून गाडीमध्ये टाका. ते म्हणे आम्ही टाकणार नाही. म्हणतं मी टाकतो. नाही म्हणे याच्यामध्ये माती आहे, या कचऱ्यामध्ये एवढीशीही माती नाही, आपण पाहू शकता. घंटा गाडीवाल्याने सपशेल नकार दिला हा कचरा भरायला. म्हणून मी स्वतः माझ्या गाडीमध्ये स्वतः भरून हा कचरा या ठिकाणी आणलेला आहे. आणि याच्यापुढे महापालिकेचे कर्मचारी तसेच कचरा ठेकेदार याच पद्धतीने मनमानी कारभार करत असतील तर आम्ही आमच्या परिसरातील कचरा रोज याच पद्धतीने गोळा करून आणू व या ठिकाणी टाका, जो आम्हाला घंटा गाडींची गरज नाही.
तू एक मिनिट, तुम्ही एक भाजपचे पद अधिकारी म्हणून हां.
याच्याशी काही घेणं देणं नाही. भाजपचा आणि या आंदोलनाचा काही संबंध नाही. भाजप भाजपचं काम करते, ते पक्षी लेवलला चांगलं काम करते. हा विषय सध्या प्रशासकाचाच आहे आणि महानगरपालिकेचा ठेकेदारचा. कृपया यात भाजपाला आणू नये.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.